अभिनव युवक मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या पायोनियरचा राजा या गणेशोत्सवाच्या माध्यमातून 34 वर्ष सर्व या परिसरातल्या लोकांना एक आपल्या घरातला उत्सव साजरा करण्याचं या ठिकाणी एक संधी निर्माण करून देतं. मी मंडळाचे आमचे अध्यक्ष राजाजी आणि कार्याध्यक्ष नितीनभाई त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. सर्व आबालवृद्ध याच्या आयोजनामध्ये सहभागी होतात, हे याचं वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळे हा उत्सव अधिकाधिक मोठा होताना आपण पाहतोय. या क्षेत्रात, परिसरात राहणाऱ्या प्रत्येकाला हा उत्सव आपलासा वाटतोय आणि त्यामुळे या उत्सवाच्या माध्यमातून येणाऱ्या सर्व भाविकांना मी गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो. मंडळाच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम या ठिकाणी राबवले, त्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन आणि त्यांच्या हातातून बाप्पाची आणि बाप्पाच्या भक्तांची सेवा अशाच पद्धतीने होत राहो यासाठी माझ्याकडून मनापासून शुभेच्छा.